राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणवीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यातील सव्वीस हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी शेगाव येथे लढा देत आहेत. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. प्रशासनाने याबाबत सकारात्मक भूमिका घ्यावी, अन्यथा भविष्यात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आला आहे. गत नागपूर येथील अधिवेशन काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन हजार पाच पूर्वी नियुक्त मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन दिले होते. परत पावसाळी अधिवेशनात मुंबई येथे शासन न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करून जुनी पेन्शनसाठी सहकार्य करेल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. परंतु अद्यापही शासनाने दखल घेतली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन वेळा राज्याच्या सर्वोच्च पवित्र सभागृहात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळा तुकड्यांवरील ज्ञानदानाचे पवित्र कर्तव्य करणाऱ्या सव्वीस हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करावे. यासाठी शेगावात बेमुदत आठवण आंदोलन एक ऑगस्टपासून शिक्षण संघर्ष संघटनेच्या राज्याध्यक्षा सौ संगीताताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
आणि जुनी पेन्शन जे दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आहे आणि ज्यांना दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान भेटलेलं आहे, ही घोषणा केली. आम्ही सगळं खुश झालो, पण शेवटी आमच्यासोबत विश्वासघात झाला. जी आर निघाला फक्त ते चार किंवा पाच हजार कर कर्मचाऱ्यांचा, तेही सरकारी कर्मचारी ज्यांची नियुक्ती म्हणजे ज्यांचं <clears throat> जाहिरात दोन हजार पाच पूर्वीची आहे व त्यांची नियुक्ती दोन हजार पाच नंतरची आहे. कशासाठी? म्हणजे आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही काय गुन्हा केलेला आहे का? आमची तर नियुक्ती अठ्ठ्याण्णव, त्याच्या सत्त्याण्णव, पंच्याण्णव अशी आहे, दोन हजार आहे, पण त्यांची नियुक्ती दोन हजार पाच नंतर आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना पेन्शन देता, पण आम्ही शिक्षक, फक्त याच्यामध्ये शिक्षक प्रभावी आहे, तुम्ही शिक्षकांना हा दुटप्पीपणा का करता? आमची काय चूक आहे? तुम्ही घोषणा केलेली आहे की मी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जी मदत लागेल ती मदत करायला तयार आहो. ही वेळ आलेली आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेब. आम्ही शिक्षक पेशाचा आहो. आम्ही मुंबईला, औरंगाबादला, नागपूरला प्रत्येक ठिकाणी शांततेने उपोषण केलेलं आहे, पण तुम्ही आमची परीक्षा घेऊ नका हे ठरवून घ्या. आम्ही राजा बनू शकतो, आम्ही राजा नाही, पण आमच्यात राजा बनवण्याचा हुनर आहे. आणि जितके सुद्धा हे कर्मचारी आहे हे आमच्या हाताखालून गेलेले आहे. आम्ही पलटवू शकतो.
आम्ही एक एक परिवार, एकेका परिवारासोबत किती लोक जुळलेले आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला विनंती आहे हात जोडून की आमचे जे आहे ते शपथपत्र ते तुम्ही सात तारखेच्या अगोदर, सात तारखेला देऊन काही फायदा होणार नाही. तुम्ही चार पाच तारखेला आम्हाला तो शपथपत्र द्या आणि आम्हाला आमच्यावर इतकं उपकार करा. आम्ही हे तुमचे उपकार कधीच विसरणार नाही आणि मी शब्द देतो, आमचे हे सर्व कर्मचारी हे तुमच्या बरोबर राहतील, हा माझा शब्द आहे. धन्यवाद.